हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे AniShra vlog या यूट्यूब चॅनलवर. तर फायनली तो दिवस आलेला आहे, मी जातोय गावी. आज बावीस तारखेला म्हणजेच फ्रायडे आहे आज. सो मला पण विकेंडची सुट्टी आहे. सो आता मी जात आहे गावी. आता माझी स्पेशल ज्या Train सोडलेल्या आहे त्याचं बुकिंग होतं L T T Sawantwadi. So आता साडेनऊची Train आहे. मी ठाणा स्टेशनला उभा आहे. गर्दी आहे थोडी. तर प्लॅटफॉर्म सातवर गाडीला येणार आहे आणि गाडीच्या वेळी खूप गर्दी आहे. सगळे कोकणात जाणारे माणसं आहेत. सो आपले गाव Masure आहे, Masure मालवण. सो आपल्याला Kankavali ला उतरायचे आहे. आता रात्रीचे साडेनऊ झालेले आहेत आणि Train पंधरा मिनिटं फक्त लेट आहे. सो गाडी येते आणि त्यानंतर आपण Kankavali ला उतरून मग नंतर पुढचा प्रवास बघूया कसा करायचा. ॲक्च्युली श्रद्धा ही येणार होती माझ्यासोबत, बट तिच्या घरी फंक्शन असल्यामुळे सडन आम्हाला कळलं तिच्या घरी फंक्शन आहे. सो ते ती तिला अटेंड करावं लागणार आहे. सो जर पॉसिबल झालं तर ती गणपतीमध्ये येणार आहे, but let's see, not sure. But yes, मी आता सध्या तरी एकटाच आहे आणि ठाणा स्टेशनला ट्रेनची वाट बघत आहे. गजबजलेलं ठाणा Railway station. साडेनऊचा टायमिंग आहे ठाण्याचा, पण आता वाजलेले आहेत दहा. अर्धा तास Train लेट आहे. Special Train आहे, सो लेटही होणारच आहे. बट येस, आपण गावी जातोय हे इम्पॉर्टंट आहे आणि फुल मजा करणार आहोत. श्रद्धा नाही आहे तिची, त्या तिला तर मिस करणारच आहे, बट स्टील आपण मजा करणारच आहोत. थोड्याच वेळात आपली Train येईल. या Train नंतर मागूनच आपली Train आहे, मी चेक केलेलं. सो मुलुंडपर्यंत आलेली आहे. सो आता येईल दोन मिनिटात आपली Train. सो फायनली आपली Train आलेली आहे आणि आता आपल्या Journey ला सुरुवात होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लवकरच आपण आपल्या बाप्पाला भेटायला जात आहोत गावी. सो ही आहे आपली हॉलिडे स्पेशल Train. खाली आहे, let's see. So आपण ट्रेनमध्ये चढलेलो आहोत आणि Train बऱ्यापैकी खाली आहे. आता ठाण्यासाठी ठाण्यामध्ये भरली थोडी Train, नाही तर फुल खाली होती. आपली अप्पर बर्थ होती. सो आता आपण सीटवर बसलेलो आहोत आणि Train देखील सुटलेली आहे. सो आपल्या Journey ला स्टार्ट झालेले आहे. येस, सो आता आपण पोहोचलेलो आहोत पनवेलला आणि अजिबात गर्दी नाही आहे ट्रेनला, एकदम खाली आहे आणि पनवेलला कोण चढले देखील नाहीत. मस्त वाटतं, एकदम कम्फर्टेबल आहे. मला वाटलेला अंदाज होता की गर्दी खूप असेल, कारण का आता गणपती जवळ आलेले आहेत, सो माणसं जात असतील, बट नाही, माणसं नाहीच आहेत. बहुतेक माणसं सत्तावीसला गणपती आहेत तर चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवसात जातील, कारण का Konkan railway आणि गणपती म्हटलं तर बापरे, एवढी गर्दी म्हणजे तुम्ही कुठे पाहिलात नसेल, कारण का प्रत्येकाच्या घरी गणपती असतो आणि सर्वांना गणपती प्रिय आहे. सो प्रत्येकजण आपल्या गणपतीच्या भेटीसाठी जात असतो. आपणही जातोय आणि आपलं नशीब खूप चांगलं आहे की अजिबात गर्दी मिळालेली नाही आहे. पनवेलचा आता वडापाव, जो की समोसा, सॉरी समोसा फेमस आहे पनवेलचा, पापडी समोसा टाईप, तो अजून आलेला नाही, बट वडापाववाले येतात. रात्रीचे एक वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलेलो आहोत वीर रेल्वे स्टेशनला. गाडी फक्त अर्धा तास लेट आहे, खूप चांगली गाडी येत आहे. Let's see, बघूया आपण Kankavali पर्यंत किती वाजेपर्यंत पोहोचतो. बट स्पेशल गाडी असूनही फक्त अर्धा तास लेट म्हणजे कमालीचीच गोष्ट आहे, ती सुद्धा Konkan रेल्वेमध्ये. मुंबई गोवा हायवे बाजूलाच आहे, गाड्या वाहतात, गाड्या धावतात. What a scene guys. Good morning friends. So सकाळ झालेली आहे माझी आणि आम्ही पोचलेलो आहोत वैभववाडीला. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि Train दीड तास लेट आहे. सो आता काहीच वेळ बाकी आहे, आपण Kankavali ला पोचणार आहोत. वैभववाडी नंतर नांदगाव आणि मग आपलं Kankavali. सो येस, काहीच वेळात आपण पोचणार आहोत आपल्या गावी.
छान वाटतंय, एकदम मस्त फिलिंग्स आहेत या गावी येण्याच्या. मस्तच वाटतंय, खूप भारी. सो फायनली गाईज, आपण Kankavali ला उतरलेलो आहोत. येस, खूप भारी वाटतंय, मस्त फिलिंग्स आहेत. आणि आता जाऊया बस स्टँडला, बघूया आपल्याला आपली एस टी मिळते का. गाडी देखील सुटलेली आहे. खूप गर्दी आहे Kankavali रेल्वे स्टेशनला. सगळे चाकरमानी आलेले आहेत आपल्या गावी. स्वागतम. आता पकडूया रिक्षा आणि इथून जाऊया Kankavali बस डेपो. सजवलेले आहे Kankavali Railway station. दशावतार. आपल्याला घाई आहे एस टीची. Kankavali बस स्थानक, Kankavali डेपो. आता विचारूया आपण आपली मसुरा किंवा Bandiwade एस टी आहे का, नाहीतर मग आपल्याला सिक्स सीटरने जावं लागेल. पण जाऊया डेपोच्या दिशेने. आणि हा आहे Kankavali डेपो. Kankavali डेपो. डेपोत विचारलं आपण आपली एस टी आहे का, बट Bandiwade किंवा Masure एस टी आता नाही आहे. डायरेक्ट सव्वा एकची आहे आणि साडे दहाची आचरा आहे, पण आता नऊ वाजलेले आहेत. सो मला बेटर हेच वाटतंय की सिक्स सीटरने जाईन आणि पुढे मग आडवलीमधून पप्पांना यायला सांगेन स्कूटी घेऊन. Kankavali बस स्टँडच्या समोरच इथे सिक्स सीटरचं स्टँड आहे, जिथे आपण आचरा साईडला जातात सिक्स सीटर. तर आता आपण तिथे जाऊया. फुल होत आहे तोपर्यंत मी वेट करत आहे. आणि असा झालाय की आपण सिक्स सीटर पकडून जाणार आहोत आडवली आणि त्यानंतर पप्पा तिथे स्कूटी घेऊन येणार आहेत मला पिक करायला. तिथून मग आपण घरी जाणार आहोत. सिक्स सीटर.
आपण पोहोचलेलो आहोत आडवली तिट्यावर. हा आहे आडवली तिटा. हा रोड जातो Kankavli आणि हा रोड जातो आचरा आणि हा रोड जातो माझ्या गावात म्हणजेच बांदिवड्यात. आणि ह्या गावचे वैशिष्ट्य म्हणजे इथे समर्थगड म्हणून स्वामींचा सर्वात मोठा मठ आहे, श्री समर्थ गड या नावाने आडवलीमध्ये. खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. जर तुम्ही या गावी आलात तर नक्की श्री समर्थ गडाला भेट द्या. आणि जो गड आहे तो खूपच मोठा आणि मस्त बांधण्यात आलेला आहे. सो आता आपण पप्पांची वाट बघूया, पप्पा कधी येतील तेव्हा आपण घरी जाऊया. ले आणि पप्पा आलेले आहेत. लेट झाला काय? सो आता आपण आपल्या स्कूटीवरून जात आहोत घरच्या दिशेने. सुंदर असे दृश्य. इथून जो समोर रोड जातोय सरळ, तो जातो समर्थ गडाला, जो की हा, आणि हा रोड जातो आपल्या बांदिवड्याला. पुढे एक मस्त काप आहे ज्याला आम्ही आडवलीचे काप बोलतो. पूर्ण अं, बोलतात ते कातळ जमीन आहे ती. इथे कसल्याच ह्याच शेती होत नाही, कुठल्याच प्रकारची शेती होत नाही. तुम्हाला मी आता दाखवतो जे की आडवलीतच आहे. आता हा जर स्लोप जर चढलो की पुढे ते चालू होतं काम. हे जे पिवळी फुलं दिसत आहेत तुम्हाला, ते आपण गणपतीला यूज करतो, हरणा बोलतात त्याला. आमच्या इथे जर कुठे नाही मिळाले तर आपण इथूनच घेऊन जातो. मटीला बांधण्यासाठी याचा यूज होतो. हे आहे आडवली काप. खूप मोठा पट्टा आहे, जवळजवळ अडीच किलोमीटरचा हा रोड आहे, जो की पूर्ण प्लेन आहे आणि बाजूला मस्त हिरवगार असं कातळ जमीन.
हे आमच्या गावचे मुख्य मंदिर श्री लक्ष्मेश्वर. आता गणपतीनंतर इथे सप्ताह असतो, ज्यामध्ये आपल्या गावची पालखी म्हणजे दिंडी निघते. आणि हे आहे महालक्ष्मी मंदिर, ज्याचा जीर्णोद्धार ह्या मे मध्ये झाला. सो फायनली आपण आपल्या घरी पोचलेलो आहोत आणि हे आहे मधुशोभा निवास, ज्याचे मी हल्लीच होमस्टे चालू केलेला आहे. तुम्हाला त्याचा टूर दाखवेन, तुम्हाला त्याचा टूर देईन. आणि हा आहे समोरचा व्ह्यू. कसा वाटला व्ह्यू? असा होता माझा मुंबई टू गाव असा प्रवास.